बघा, ताशी पाच किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी व्यक्ती जर एक पूल पंधरा मिनिटात ओलांडते तर पुलाची लांबी किती सर? प्रश्न अंतर, वेळ, वेग या घटकावरील म्हणा, रेल्वे सदरावरील म्हणा, सोडवण्यासाठीचं सूत्र काय? अंतर बराबर वेळ गुणिला वेग, याच्यासोबत पाच छेद अठरा गुणिला पुलाची लांबी, म्हणजेच इथं सूत्रातील अंतर आपल्याला काढायचं. ही व्यक्ती पाच किलोमीटर प्रति तास वेगानं एक पूल पंधरा मिनिटात ओलांडते. हा पंधरा मिनिटं वेळ इथं दर्शवा. त्याचा वेग आहे पाच किलोमीटर प्रति तास, पाच छेद अठरा गुणिला. इथं ह्या पंधरा मिनिटाचं लेकरांनो, या पंधरा मिनिटाचं सेकंदामध्ये रूपांतरण करणं विसरू नका. का तर इथं गुणिला पाच छेद अठराचा जो रेशो आहे तो मीटर प्रति सेकंद आहे. आपलं उत्तर पुलाची लांबी मीटरमध्ये योग्य पद्धतीनं यावं म्हणून इथं हा जो पंधरा मिनिटं अवधी आहे याचं सेकंदामध्ये रूपांतरण करणं विसरू नका. लक्षात घ्या, इथं पंधरा मिनिटाचे सेकंदामध्ये रूपांतरण नऊशे पाच गुणिला पाच छेद अठरा, हा भाग पन्नासनं गेला. ओके, आता पन्नास गुणिला पाच गुणिला पाच हा गुणाकार अडीचशे, याला परत गुणिला पाच, पंचवीस पाचा सव्वाशे आणि हे शून्य मीटरमध्ये हे उत्तर आलं. अर्थात अंतर म्हणजे काय? लांबी, पुलाची लांबी बाराशे पन्नास मीटर हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.